शाही हंडी मटण कोरमा आणि बिर्याणी भात. चला पटपट खाऊन घ्या श्रावण महिना यायच्या आत. तर नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी केलेलं आहे शाही हंडी मटण कोरमा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाले पाहून घेऊया. तर इथे मी थोडासा पुदिना मूठभर, भरपूर अशी कोथिंबीर, 6 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि लसूण एवढं घेतलं आहे. आणि सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्ये ही पेस्ट पूर्ण टाकून घेतली आणि अर्धी वाटी दही, 1 चम्मच हळद आणि अगदी थोडंसं म्हणजे 1 चम्मच एवढं मीठ टाकून मटणला छान मॅरिनेट करून घ्यायचं. व्यवस्थित हातानेच चोळून लावायचं. हाताने चोळून लावला की मसाला अगदी छान लागतो. आणि 1 तासासाठी हे मटण झाकून ठेवून द्यायचं. आता दुसरा मसाला करून घेऊया. तर या मसाल्यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, आणि ते गॅसवरती असं भाजून घेतलेलं आहे. आणि एका कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यात एक मोठी विलायची, जावित्री, कलमी, 10 वगैरे हिरवी विलायची, मिरे, 4 बदाम, 4 काजू आणि एक मूठभर मगज बी घेतलेली आहे. आणि हे सगळे मसाले छान खमंग परतून घ्यायचे आणि काढून घेतले आहे. आता त्याच तेलामध्ये एक मूठ धणे घेतलेले आहे. धनेसुद्धा छान खमंग परतून घ्यायचे आणि ते सुद्धा काढून घ्यायचे. आता एक कांदा चिरून घेतलेला आहे मध्यम आकाराचा आणि कांदा देखील तेलावर टाकला. मी खडा मसाल्यामध्ये लवंग टाकायला विसरले होते, तर आता कांद्यासोबत लवंगसुद्धा 4 भाजून घेतले आणि सगळ्या त्या मसाल्याची अशी पेस्ट करून घेतली, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता मटणाला मॅरिनेट करून 1 तास झालेला आहे आणि मटण आपलं छान मुरलेलं आहे. तर हंडीमध्ये हंडी गॅसवर ठेवून हंडी छान गरम झाली की त्यामध्ये तेल घ्यायचं. इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. तेल बेताचं घ्यायचं, एकदम जास्तही नाही आणि एकदम कमीही नाही. आणि संपूर्ण हंडीला तेल छान असं लावून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता 2 विलायची अशी थोडीशी सोलून तेलामध्ये टाकलेली आहे. सोलून टाकली की त्याचा छान सुगंध आणि फ्लेवर हा उतरतो. आणि 3 तमालपत्र इथे मी टाकलेले आहे. आणि जे मॅरिनेट केलं होतं मटण ते टाकून घ्यायचं आणि संपूर्ण मटण हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात अजिबात पाणी मी टाकलेलं नाही, ते पाणी मटणाला सुटलेलं आहे आणि फ्रेश मटण असलं की आपोआप पाणी सुटतं. झाकण ठेवून मंद आचेवर संपूर्ण हे मटण 90% मटण शिजतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 80 ते 90% मटण हे आपलं शिजलं पाहिजे.
तर पाणी मी टाकलेलं नाही आहे, तरी पण छान मटणाचंच पाणी इथे सुटलेलं आहे आणि मटण आपलं 80% हे शिजलेलं आहे, कारण त्याच्यात तेल व्यवस्थित मस्त सुटलेलं आहे. आणि जे वाटण तयार करून घेतलं होतं खडा मसाल्याचं ते संपूर्ण वाटण टाकून घेतलं आणि संपूर्ण मिक्स करून हे वाटण टाकल्यानंतरसुद्धा मंद आचेवर 10 मिनिट आपल्याला हे मसाले छान शिजवून घ्यायचे आहे. मंद आचेवर शिजवायचं तेव्हाच ही छान भाजी टेस्टी होते आणि छान मसाल्यांचा फ्लेवर आणि मटणाचा फ्लेवर असं एकत्र होते सगळं. तर इथे हिरवी मिरची घातलेली आहे, मिरे, लवंग आणि खडे मसाले जे तिखट चव असते ते सगळे टाकले आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी खूप तिखट टाकणार नाही आहे. तर 1 चम्मचच फक्त लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ, कारण मीठ आधी पण आपण टाकलेलं आहे, हे आठवण म्हणजे असावी, लक्षात राहू द्या. तर तिखट आणि मीठ आणि थोडंसं हळद देखील मी इथे घातलेलं आहे आणि व्यवस्थित संपूर्ण मिक्स करून घेतलं आणि परत झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता मटण आपलं जवळपास 90 ते 95% हे शिजलेलं आहे संपूर्ण. आता गरम पाणी जितपत आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तितपत गरम पाणी सोडून पुन्हा एक छान वाफ येऊ द्यायची आहे झाकण ठेवून मटणाला. मस्त सुगंध सुटलेला आहे आणि अशा प्रकारचं मटण नक्की तुम्ही करून पहा, खूप टेस्टी लागते. तर पाहू शकता छान संपूर्ण तेल असं सुटलेलं आहे आणि मटण आपलं संपूर्ण शिजलेलं आहे, म्हणजे भाजी ही तयार झाली आहे. या ठिकाणी कोणताही मटण मसाला 1 चम्मच इथे टाकून घ्यायचा आणि गॅस बंद केलेला आहे मी. आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे. मटण हे तयार झालेलं आहे, शाही हंडी मटण कोरमा. पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आणि किती छान टेक्स्चर हे भाजीला आलेलं आहे. तर ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी सर्व करायची नानसोबत, भाकरीसोबत, जिरा राईस याच्यासोबत खूप छान लागते. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर ही शाही मटण कोरमा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.